NepoKids, nepotism हे शब्द आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचे आहेत, कारण आपल्याकडे बॉलिवूडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हा शब्द वापरला जातो. आणि अशाच प्रकारे Nepal मध्ये जे आंदोलन Gen-Z तरुणांकडून करण्यात आलं त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सुद्धा NepoKids हाच होता. मात्र आता ते NepoKids नेमके आहेत तरी कोण याबद्दलच आता सगळ्यांच्या मनात कुतूहल निर्माण झालंय. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये हे NepoKids कोण होते ज्यांच्यामुळे जेनझीचं हे आंदोलन पेटलं याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. काही दिवसांपूर्वी Nepal अक्षरशः पेटलेलं होतं. Nepal ची राजधानी असलेल्या Kathmandu शहरातील अनेक ऐतिहासिक, आधुनिक आणि शासकीय इमारती पेटवण्यात आल्या होत्या. हे हिंसक आंदोलन Gen-Z तरुणांनी सुरू केलं होतं, ज्यामध्ये इथल्या अनेक मंत्र्यांवर तसेच अधिकाऱ्यांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यानंतर हे आंदोलन इतकं चिघळलं की परिणामी Nepal चे पंतप्रधान KP Sharma Oli यांना राजीनामाही द्यावा लागला होता. Nepal चं आंदोलन हिंसक होण्यामागे सोशल मीडियावर बंदी, भ्रष्टाचार यासह महत्त्वाचा आणि लक्षवेधी मुद्दा होता तो म्हणजे NepoKids. इथल्या तरुणांचं म्हणणं असं होतं की देशात एकीकडे बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि गरिबी पसरलेली असताना नेपोकिड्सवर मात्र याचा काहीही परिणाम होत नाही. ते मात्र आपले मजेत राहतात, थाटामाटात आणि राजेशाहीत जगतात. सरकार विरोधात रस्त्यावर उतरलेल्या तरुणांनी नेत्यांच्या आलिशान ऐसपैस जीवनशैलीबद्दल प्रश्न विचारायला देखील सुरुवात केली आणि आंदोलन पेटण्याच्या काही दिवस आधी म्हणजेच पाच आणि सहा सप्टेंबरला सोशल मीडियावर हॅशटॅग NepoKid आणि हॅशटॅग NepoChild यांसारखे हॅशटॅग वेगानं व्हायरल झाले. नेत्यांच्या मुलांच्या महागड्या गाड्या, ब्रँडेड कपडे, परदेशातील सुट्ट्यांचे फोटो आणि व्हिडिओ लोकांकडून पोस्ट केले जाऊ लागले. टिकटॉक, इंस्टाग्राम आणि एक्स सारख्या प्लॅटफॉर्मवर ते व्हायरलही झाले आणि नेत्यांच्या मुलांच्या ऐशोआरामी आणि जीवनशैलीचा विरोध करायला सुरुवात झाली. नेपोकिड्सच्या संपत्तीचे हे फोटो पाहून अनेक नेपाळी तरुणांनी तीव्र संताप व्यक्त केला. याच संतापातून आंदोलकांनी अनेक राजकीय नेत्यांची घरं आणि शासकीय इमारती सुद्धा पेटवून दिल्या. आता ज्या नेपोकिड्सवरून इतका वाद पेटलाय ती कोणाची मुलं आहेत आणि ते कोण आहेत याबद्दल सुद्धा जाणून घेऊयात. या यादीमध्ये सगळ्यात आधी जे नाव येतं ते म्हणजे सौगात थापा. सौगात थापा हा Nepal चे माजी कायदा मंत्री बिंदू कुमार थापा यांचा मुलगा आहे आणि तो आपल्या वडिलांच्या जीवावर जगत असून त्याची ही आलिशान जीवनशैली आहे, ज्याचे फोटो अलीकडे सोशल मीडियावर चांगले व्हायरल झाले आणि त्याच्या फोटोमुळे Nepal मध्ये राजकीय कुटुंबाबद्दलचा राग आणखीनच वाढला. सौगादा हा हाँगकाँगसह अनेक देशात प्रवास करत राहतो. शिवाय वडिलांच्या नावामुळे त्याला चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष बनवण्यात आल्याचा देखील आरोप त्याच्यावर करण्यात आलाय. यानंतर दुसरं नेपो नाव म्हणजे शृंखला खातीवाडा. एकोणतीस वर्षाची शृंखला खातीवाडा ही Nepal ची प्रसिद्ध मॉडेल आणि मिस नेपाळ वर्ल्ड दोन हजार अठराची विजेती आहे.
बिरोद खातीवाडा हे नेपाळमधील C P N U M L पक्षाचे नेते असून ते माजी आरोग्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत आणि तिची आई मनु खातीवाडा या बागामती प्रांताच्या प्रांतीय सभेत सदस्य आहेत आणि तिचा भाऊ बिंबा हा ऑस्ट्रेलियामध्ये सध्या राहतो. ज्या वर्षी शृंखला मिस नेपाळ वर्ल्ड जिंकली त्याच वर्षी ती मिस वर्ल्ड स्पर्धेमध्ये नेपाळचं प्रतिनिधित्व करून टॉप बारामध्ये पोहोचली होती आणि या स्पर्धेमध्ये तिनं ब्युटी विथ पर्पज हा किताबही जिंकला होता. ती नेहमीच तिच्या परदेश दौऱ्याचे आणि शाही जीवनशैलीचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत असते. यामुळे नेपोकिड्सच्या यादीमध्ये तिचंही नाव घेतलं जातं. परिणामी आंदोलकांनी तिचं घर पेटवून दिलं आणि तरुण पिढी तिच्यावर जास्त नाराज असल्याचं दिसून येतंय, कारण देशामध्ये सुरू असलेल्या आंदोलनावर तिनं एकही शब्द उच्चारला नव्हता. यानंतरची नेपोकिड्स आहे स्मिता दहल. स्मिता दहल ही नेपाळची प्रसिद्ध गायिका आहे. नेपाळचे माजी पंतप्रधान आणि कम्युनिस्ट पार्टीचे नेते पुष्पकमल दहल प्रचंड यांची ती नात आहे. स्मितानं इंटरनॅशनल मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये शिक्षण पूर्ण केलंय. शिवाय तिच्या गाण्याला देखील लोकांनी पसंत दर्शवली आहे. मात्र स्मितानं सोशल मीडियावर लाखो रुपयांच्या हँडबॅग्स, ब्रँडेड कपडे दाखवल्यानंतर नेपाळी जनतेनं तिचा निषेध करायला सुरुवात केली. यानंतर माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांचा मुलगा जयवीर सिंह देउबा आणि त्यांच्या पत्नी शिवाना यांनी सोशल मीडियावर आलिशान घर आणि ब्रँडेड कपड्यांच्या वस्तूंचे फोटो आणि व्हिडिओ शेअर केले होते. यामुळे जयवीर आणि त्यांच्या पत्नीवर टीका करायला सुरुवात झाली. जयवीर हे दोन हजार एकवीस मध्ये त्यांच्या वडिलांच्या नेतृत्वाखालील नेपाळी काँग्रेस पार्टीमध्ये सामील झाले आणि त्यानंतर दोन हजार बावीस साली त्यांच्यावर आरोप करण्यात आला की जयवीरच्या कंपनीला फायदा व्हावा यासाठी नेपाळ सरकारनं सॅनिटरी पॅडच्या आयातीवर करमुक्ती दिली होती. आता अनेकांना असा प्रश्न पडला असेल की नेत्यांच्या मुलांच्या जीवनशैलीमुळे जेनझी तरुणांना काय त्रास होतो, तर याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊयात. जागतिक बँकेच्या मते नेपाळच्या तीन कोटी लोकसंख्येपैकी सुमारे पंचवीस टक्के लोक दारिद्र्य रेषेखाली राहतात, म्हणजेच त्यांची रोजची कमाई दीडशे रुपये सुद्धा नाहीये. दोन हजार बावीस तेवीस मध्ये तरुणांच्या बेरोजगारीचा दर हा बावीस टक्क्यापर्यंत पोहोचला होता. यामध्ये पंधरा ते चोवीस वयोगटातील मुलांचा सर्वाधिक समावेश होता आणि जो गेल्या तीन दशकांमधील सर्वात जास्त बेरोजगारीचा दर मानला गेलाय. शिवाय देशातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी पहिल्या दहा टक्के लोकांचं उत्पन्न हे गरीब चाळीस टक्के लोकांपेक्षा तीन पट जास्त आहे आणि नेपाळमध्ये प्रत्येक तिसऱ्या चौथ्या कुटुंबाला अन्न, शिक्षण आणि घराचा खर्च भागवण्यासाठी स्थलांतर करावं लागतंय. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलने नेपाळला आशियातील सर्वात भ्रष्ट देशांपैकी एक असं म्हणून वर्णन केलं होतं. पण याचं कारणही तसंच आहे, कारण नेपाळमध्ये गेल्या चार वर्षात चार मोठे घोटाळे उघडकीस आले होते, ज्यामध्ये दोन हजार एकवीस साली चोपन्न हजार सहाशे कोटी रुपयांचा गिरीबंधू जमीन स्वॅप घोटाळा झाला होता, ज्यामध्ये सरकारी जमीन ही चुकीच्या पद्धतीनं खाजगी कंपन्यांना देण्यात आली होती. दोन हजार तेवीस मध्ये तेवीस हजार सहाशे कोटींचा ओरिएंटल कोऑपरेटिव्ह घोटाळा झाला होता, ज्यामध्ये जनतेचा प्रचंड पैसा बुडाला होता आणि जवळपास पन्नास लाखांचा गंडा घालण्यात आला होता.
दोन हजार चोवीस मध्ये एकोणसत्तर हजार सहाशे कोटींचा सहकारी घोटाळा झाला होता, ज्यामध्ये सर्वसामान्यांच्या पैशाचा गैरवापर करण्यात आला. इतकंच नाही तर दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस दरम्यान पोखरा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बांधकामात एकाहत्तर दशलक्ष डॉलर म्हणजे सुमारे सहाशे कोटी रुपयांचा घोटाळा करण्यात आला होता. काही श्रीमंत नेपाळी आपल्या मुलांसाठी प्रचंड मालमत्ता खरेदी करतात, पण ही प्रॉपर्टी कशी खरेदी केली जाते याची चौकशी करावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली होती. ज्या पद्धतीनं नेपाळचं हे आंदोलन जेनझी तरुणांनी पेटवलं होतं, यामागे तशी कारणं असल्याचा सुद्धा नेपाळच्या घराणेशाहीचा आणि राजकारणाचा अभ्यास केल्यानंतर समोर येत आहे. नेपाळमधील घराणेशाहीबाबतच्या काही अहवालांमध्ये असा दावा करण्यात आलाय की टॉप हंड्रेड राजकारणी सुमारे चाळीस टक्के पदं अशा व्यक्तींकडे आहे ज्यांचं कुटुंब आधीच राजकीय किंवा सरकारी पदांवर सक्रिय आहे. शिवाय अनेक व्यवसायांमध्ये सुद्धा याच बड्या कुटुंबांचं वर्चस्व आहे आणि जे सरकारशी संबंध ठेवून त्याचा फायदा देखील आपल्या व्यवसायासाठी करून घेतात. त्यामुळे बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि दारिद्र्य यामध्ये होरपळणाऱ्या तरुणांनी NepoKids या मुद्द्याला हात घालून आपला आवाज उठवला. त्यांनी जे पाऊल उचललं ते बरोबर होतं की चुकीचं, यात नक्की चूक कोणाची, सर्वसामान्यांची, राजकारण्यांची की नेपो किड्सची? आपलं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला लगेच सबस्क्राईब करा.